पण आता विचार करणं गरजेचं आहे, तो राजकीय वारसा थांबवायचा की पुढे घेऊन जायचा? राजकीय दृष्ट्या एक खासदार झाला किंवा एक आमदार झाला, तीच परिस्थिती सर्व चळवळींना लागू आहे, तीच सगळ्या संघटनांना सुद्धा अपेक्षित आहे. प्रयत्न करायला हरकत नाही, नाही तर सगळे एकत्र या आणि या सरकारला दाखवून द्या काय. महाविकास आघाडीत काय जे काही जागा वाटपावरून कुरबुरी झाल्या, बाळासाहेब आंबेडकरांचं महाविकास आघाडीच्या नेत्यांनी ऐकलं नाही किंवा त्यांनी आंबेडकरांचं ऐकलं नाही. ह्या सगळ्या गोंधळामध्ये कुणीच कुणाचं नाही ऐकल्यामुळं महाराष्ट्राला सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र येण्याची गरज आहे. आज महाराष्ट्राला सगळ्या जाती धर्मातल्या नेत्यांनी जे काही खिचडी करून ठेवली त्यांना बाजूला सरकून नवीन नेतृत्वाची गरज आहे. आज महाराष्ट्राला परिवर्तनाची आणि सक्षम विचारांची गरज आहे. आंबेडकर आंबेडकर हे नाव जगामध्ये सन्मानाने घेतलं जातं. आंबेडकर नावाला एक वैचारिक वारसा आहे. या देशाला संविधान देण्याचं काम, या देशाला प्रतिनिधित्व, व्यवस्था आणि सामाजिक, राजकीय, वैचारिक संस्कृती देण्याचं काम डॉक्टर आंबेडकरांनी केलं. त्याच आंबेडकरांचा वारसा राजकीय दृष्ट्या आज सक्षम होतोय का? आंबेडकरांचा वा वारसा हा राजकीय दृष्ट्या यशस्वी होतोय का? आंबेडकरांचे विचार आज समाजाला पुढे घेऊन जात असताना त्यांच्या विचारांनी हा देश, आपला महाराष्ट्र चालतोय का? आणि सगळ्यात महत्त्वाचं, आंबेडकरांचा वारसा सांभाळणारे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे संसदेच्या किंवा राज्याच्या विधिमंडळाच्या सभागृहामध्ये तिथं जाऊ शकतात का, पोहोचू शकतात का, पोहोचवलं गेलं पाहिजे का, त्यांना प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे का? या राज्याची आणि देशाची सूत्र जर ते आंबेडकर त्या ठिकाणी सक्षमपणे चालू शकत असतील तर हे आंबेडकर या राज्याचं किंवा देशाचं नेतृत्व का करू शकणार नाहीत? पण जाणीवपूर्वक काही गोष्टी चुकीच्या घडतायत, जाणीवपूर्वक काही गोष्टी चुकीच्या घडवल्या जात आहेत, जाणीवपूर्वक सत्तेपासून लांब ठेवलं जात आहे किंवा जाणीवपूर्वक सत्तेचा वाटा मिळूच नाही यासाठी सुद्धा प्रयत्न केला जातोय. जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, हे फक्त बोलायच्या आणि चर्चा करायच्या जर गप्पा असतील, गोष्टी असतील तर मग आता काहीतरी विचार करायची वेळ आलेली आहे. आंबेडकर चळवळीतले आंबेडकर अनुयायी हे सगळे बाळासाहेबांच्या पाठीशी राहतात का, राहिले पाहिजेत का? आज सगळा समाज एखाद्या गोष्टीसाठी जर एकत्र येत असेल तर राजकीय दृष्ट्या परिवर्तनासाठी, सामाजिक दृष्ट्या वैचारिक समतेसाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं विषमतेच्या गर्दीमध्ये समानतेची ज्योत पेटवण्यासाठी आणि सध्या विखुरलेल्या समाजाला वैचारिक वादळामध्ये बंधुतेचा ओलावा देण्यासाठी हे तेच आंबेडकर आहेत जे त्या आंबेडकरांचा वारसा सांगतात. हे आंबेडकर सभागृहामध्ये जातील का? मित्रांनो, मला प्रश्न पडला. मित्रांनो, मला या गोष्टीवर का बोलावं लागतं? या देशाला किंवा आपल्या महाराष्ट्राला पुरोगामी परिवर्तनवादी विचारांचा वारसा आहे, तो आहे आणि चालत राहील सुद्धा. पण ज्या कुटुंबांनी समाजाला खूप काही दिलंय, ज्या विचारांनी समाजाला भरभरून दिलंय, बाबासाहेबांच्या एका सहीनं या देशात हजारो करोडो लोकांच्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस आले, त्या बाबासाहेबांच्या वारसांना राजकीय दृष्ट्या यश मिळत नसेल किंवा मिळू दिलं जात नसेल किंवा राजकीय प्रवासामध्ये त्यांना कोणी साईड ट्रॅक करत असेल तर मग आता याच्यावर चर्चा करायची की नाही? मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी संतोष शिंदे, परिवर्तनवादी चळवळीतला एक कार्यकर्ता, या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त सर्व चळवळीतल्या लोकांपर्यंत पाठवा, व्हिडिओ जबाबदारीनं पाहण्याचा प्रयत्न करा आणि आवडली तर शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करायला विसरू नका, बेल आयकॉन शंभर टक्के प्रेस करा. मित्रांनो, लोकसभेची निवडणूक झाली. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचे नेते, खरं तर आंबेडकरांचा वारसा त्यांच्याकडे आहे आणि त्यांच्यावर अख्ख्या देशाचं, राज्याचं, जगाचं प्रेम आहे, म्हणून मी त्यांच्याबद्दल चर्चा करतोय. माझ्या त्यांच्याप्रती संवेदना अत्यंत स्वच्छ आणि प्रामाणिक आहेत. अकोला लोकसभा निवडणुकीतून बाळासाहेब आंबेडकर उभे राहिले. तिथं महाविकास आघाडीचा उमेदवार होता किंवा मोदी साहेबांच्या युतीचा सुद्धा उमेदवार होता आणि तिसरा म्हणजे वंचितचा उमेदवार स्वतः बाळासाहेब होते. यश आलं नाही. काँग्रेस सोबत जर चर्चा झाली असती, पाच जागा किंवा सहा जागा ते पहिलेच द्यायला तयार झाले होते. एक जरी बाळासाहेब आंबेडकर, मी पहिल्या दिवसापासून म्हणतोय, ज्यावेळेस आचारसंहिता जाहीर झाली त्या दिवसापासून, की मग मी बघितलंय, म्हणजे बाळासाहेबांच्या जेवढे काही कार्यकर्ते आहेत, काही अंशी माझे मित्र आहेत आणि विचारांची नाळ ही कार्यकर्त्यांच्या सोबत असते. हे पूर्वीचे जे कार्यकर्ते होते आज कदाचित तसेच आहेत, तसेच असावेत सुद्धा.
इकडे तिकडे काही गेलेले असावेत, काही जागेवर थांबलेले असावेत, काही नवीन जोडलेले आहेत. आता मेनस्ट्रीम मीडियामध्ये ब्रेकिंग न्यूजला असल्यामुळं आता नवीन कार्यकर्त्यांचा लोंढा सुद्धा त्यांच्याकडे येऊ शकतो. पण निवडणुकीच्या काळात आलेले कार्यकर्ते हे शेवटपर्यंत राहतात का, हा तसा संशोधनाचा विषय. पण मित्रांनो, त्याच्या पुढे जाऊन जर विचार करायचा म्हटलं तर त्या कार्यकर्त्यांच्या आयुष्यामध्ये मी नेहमी सांगतोय, जोपर्यंत बाळासाहेब स्वतः सभागृहात जाणार नाहीत, एक खासदार झाला किंवा एक आमदार झाला, तीच परिस्थिती सर्व चळवळींना लागू आहे, तीच सगळ्या संघटनांना सुद्धा अपेक्षित आहे. प्रयत्न करायला हरकत नाही, नाही तर सगळे एकत्र या आणि या सरकारला दाखवून द्या काय करायचं. पण आता विचार करणं गरजेचं आहे, तो राजकीय वारसा थांबवायचा की पुढे घेऊन जायचा राजकीय दृष्ट्या? सभागृहात सत्तेमध्ये किंवा पदावर असल्याशिवाय किंमत नसते, हा निसर्गाचा नियम आहे. तुम्हाला सगळं मिळेल, पण तुम्हाला मिळेल, समाजाला काय मिळणार आहे हे प्रत्येक नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी खास करून हे समजून घेतलं पाहिजे. बाळासाहेबांच्या भूमिका, टीका हे मला माहिती आहे तेवढ्या तुम्हालाही माहिती आहेत. तुम्ही जे पाहता तेच मी पाहतो. त्या भूमिकेने आज जर जे काही महाविकास आघाडीसोबत त्यांचं का पटलं नाही, वरिष्ठ आहेत त्यांचा त्यांचा निर्णय त्यांना माहिती आहे. ज्यावेळेस ते उद्धव ठाकरे साहेबांसोबत युती केली, आनंद वाटला, चला एकत्र भविष्यात आपल्याला काम करता येईल. परंतु तोही मुद्दा बाजूला गेला, मग ते इंडिया आघाडीत गेले, नंतर महाविकास आघाडीत काय जे काही जागा वाटपावरून कुरबुरी झाल्या. बाळासाहेब आंबेडकरांचं महाविकास आघाडीच्या नेत्यांनी ऐकलं नाही किंवा त्यांनी आंबेडकरांचं ऐकलं नाही. ह्या सगळ्या गोंधळामध्ये कुणीच कुणाचं नाही ऐकल्यामुळं जैसे थे परिस्थिती झाली. आणि महाराष्ट्रामध्ये जी काही बघा परिस्थिती अशी आहे की लोकांनी महान महामानवाच्या वारसा चालवणाऱ्या नेत्याला त्या ठिकाणी निवडून दिलं नाही, ही सगळ्यात वेदनादायी गोष्ट आहे. पण त्यात जर चार पाच जागामध्ये एखादी जागा बसली असती तर मला सांगा फायद्याचं झालं असतं का नाही? राजकारण मला कळत नाही, राजकारणात अभ्यास फार कमी आहे आणि खास करून सध्याच्या राजकारणाची जी खिचडी पाहता राजकारण समजू शकत नाही ह्या मताचा मी आहे. पण कार्यकर्ता म्हणून असं वाटतं की महाराष्ट्रातले जेवढ्या पक्षाचे महत्वाचे नेते आहेत ते सभागृहात असले पाहिजे, सत्तेत असले पाहिजेत. भले तुमची संख्या कमी असू द्या, भले तुम्ही एकटे एकटे का असना, परंतु सभागृहात गेल्यानंतर तुमच्यामुळे जो ऍक्सेस मिळतो एक आठवले साहेब आहेत, एक आमदार नाही, एक खासदार नाही, तीन टर्म झालं मंत्री म्हणून खुर्चीवर बसतात. म्हणजे याचा अर्थ काय? आज त्यांचे कार्यकर्ते कशा थाटात फिरतात. ठीक आहे, ते सरेंडर झाले भाजपसोबत, मोदी साहेबांसोबत, त्याच्यामुळे ते त्यांच्या विरोधात भूमिका घेऊ शकत नाही आणि चळवळीच्या बाजूनं पण बोलू शकत नाहीत. हा त्यांचा म्हणजे अडचण किंवा प्रॉब्लेम आपल्याला नाकारता येणार नाही. पण सत्तेचा ऍक्सेस त्यांच्याकडे नक्कीच आहे. माझी अशी धारणा आहे म्हणून मी समोर आलोय. मी काय बाळासाहेबांचा कार्यकर्ता नाही, मी नक्कीच हितचिंतक आहे. मी ज्या चळवळीचा गुणगान गातो, बोलतो, बाकीचे कुणी आणि त्यांचे वारस फारसा त्यांचाही माझा संबंध नाही. परंतु आज महाराष्ट्राला सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र येण्याची गरज आहे. आज महाराष्ट्राला सगळ्या जाती धर्मातल्या नेत्यांनी जे काही खिचडी करून ठेवली त्यांना बाजूला सरकून नवीन नेतृत्वाची गरज आहे. आज महाराष्ट्राला परिवर्तनाची आणि सक्षम विचारांची गरज आहे. आज महाराष्ट्राला सगळ्यांना एकत्र घेऊन पुढे जाणाऱ्यांची गरज आहे. आज महाराष्ट्राला जातीच्या धर्माच्या ज्या काही उतरंडी निर्माण केल्या त्या बाजूला सरकवून मी भारतीय आहे, आम्ही भारतीय आहोत असं म्हणणाऱ्या आणि म्हणायला लावणाऱ्या नेत्यांची गरज आहे. म्हणून बाळासाहेब तिथं सभागृहात पाहिजेत. पण युतीच होत नाही, यांची आघाडीच होत नाही, कार्यकर्ते पण कन्फ्यूज असतात. कार्यकर्त्यांनी शेवटी काम कुणाचं करायचं? या लोकसभेला एक मात्र गोष्ट झाली, भले बाळासाहेब त्या ठिकाणी सभागृहाच्या आतमध्ये जाणंच गरजेचं होतं, त्याबद्दल काय नाही, गेले नाहीत, परंतु जी काही हुकुमशाही जातीवादी शक्ती होती काही अर्थाने एकमेकांना पाठिंबा दिल्यामुळं तसा आर एस एसचा किंवा भाजपचा फायदा झाला नाही आणि इंडिया आघाडी किंवा त्या विचारांची माणसं एकत्र आली. इथून पुढं तेच होणं अपेक्षित आहे असं मला वाटतं. महाराष्ट्राला सक्षम नेत्याची, विचारांची आणि त्या ताकदीनं काम करणाऱ्या लोकांची गरज आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, गावगाड्यामध्ये राहणाऱ्या कार्यकर्त्यांना वेड्यासारखं नेत्यावर तुफान प्रेम करणाऱ्या हितचिंतकांना किंवा अनुयायांना आणि या महाराष्ट्रात चळवळी चालवणारे, निर्माण करणारे, संघर्ष करणारे आणि चळवळ जगणाऱ्या लोकांना चांगल्या नेत्याची आणि विचारांची गरज आहे. म्हणून मला असं वाटतं की बाळासाहेब सभागृहात पाहिजे होते किंवा भविष्यात गेले पाहिजेत, अन्यथा आपण कितीही चर्चा केलो आणि बाळासाहेबांसारखे सगळे नेते जोपर्यंत एकत्र येऊन सभागृहामध्ये ताकदीनं आवाज उठवणार नाहीत तोपर्यंत महाराष्ट्राचे प्रश्न सुटणार नाहीत, अशी एक साधी धारणा आहे. मित्रांनो, आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये बाळासाहेबांना काय वाटतं, त्यांचे काय विचार आहेत, त्यांच्या पक्षाचे काय विचार आहेत, त्यांच्या अख्ख्या टीमचे काय विचार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं महाराष्ट्रातल्या इतर पक्षाच्या नेत्यांच्या मनात काय आहे, जनतेच्या मनात काय आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं मतदार म्हणून तुमच्या माझ्या मनात काय आहे हेही तितकं महत्त्वाचं आहे आणि तेच जाणणं फार महत्त्वाचं आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. माझी चर्चा लक्षात आली, पटली तरच शेअर करा, अन्यथा जय शिवराय.